स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर, लाईव्ह चालू झालाय आपला. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चाय पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा? सांगा कमेंट करून. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या. लाईव्ह चालू झालाय आपला. तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
पाणी दिसतंय का खाली जाताना?
नाही, चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक सबस्क्राईब करा. चाय पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटापट लाईक पण करा. चला, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. तर लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह चालू झालेला आहे आपला. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर सर्वांनी लाईक कमेंट करा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? चाय पाणी झाला का तुमचा? नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झालाय का? हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. चाय पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या लवकर लवकर लाईव्ह मध्ये, आपला लाईव्ह चालू झालाय. पटापट या सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. तुमची चाय पाणी झाली का सांगा कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये तुम्ही नवीन असताल तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हाय तुम्हाला पण स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. लाईक करा सगळ्यांनी पटापट आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
चहा झाला.
लाईक केल्याबद्दल thank you. मराठीमध्ये कमेंट करा.
हाय हॅलो ताई, कशा आहात तुम्ही? ताई ताई तुम्ही दादा आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय आपला लाईव्ह नक्कीच कमेंट करून सांगा. मला खूप छान वाटेल की आपली यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह कुठून तरी पाहताय. हाय हाय तुम्हाला पण. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. लाईक करा सर्वांनी, आपल्या लाईव्हला लाईक करा. दादा मराठीमध्ये कमेंट करा तुम्ही. Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. ताई तुमच्या गावाकडे दहीहंडी उत्सव साजरा केला जातो का? मला नको आता.
जरा आता काय नाही.
अ नाही, आमच्या गावाकडे नाही केला जात साजरा, पण आता मुंबईला करतेच सगळेजण. गावाकडे दहीहंडीचा उत्सव साजरा नाही करत. तर स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्हमध्ये तुम्ही नवीन असताल तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताई शेणामध्ये नाचून करताय दहीहंडी उत्सव साजरा. हो का? बरं बरं. गावाला काय करत नाहीत पण मुंबई साईडला करतात. खूप छान मजा येते. हो हो बरोबर आहे. गावाला करतात पण आमच्या इकडे जास्त करत नाहीत आता. तर स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा. हो ताई, हो हो. चाय पाणी झाला का सांगा बरं सगळ्यांचा. नक्कीच कमेंट करून सांगा तुमचा सगळ्यांचा चाय पाणी झालाय का. आणि माझ्या लाईव्ह मध्ये तुम्ही नवीन असाल तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहणार. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची काही गरज लागणार नाही. आता ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक डन करा बरं लवकर. लाईक करा भावांनो बहिणींनो. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईक करायचं आहे लवकर लवकर लाईव्हला. म्हणजे तुम्ही लाईक करता तर आपली जी नवीन युट्यूब फॅमिली आहे ती लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन होते. त्यासाठी सगळ्यांनी लाईक डन करा. चाय पाणी झाला का तुमचा भावांनो? नक्कीच कमेंट करून सांगा तुमचा सगळ्यांचा चाय पाणी झालाय का. आता आमचा चाय चालू आहे, या सगळ्यांनी चाय प्यायला. हे बघा चाय बनवलाय.
चाय प्या. ओमकार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. सर्वांना नमस्कार. माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चाय पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा, सांगा बरं. अमित रामा आरती, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ताई, माझी आई दहीहंडी करायचं ठरवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आई आणि ताई दोघे मला सांगतात की आपल्या आपल्या दारासमोर दहीहंडी बांधायची. हो हो, बांधायची मग छोटीशी दहीहंडी आपल्या दारासमोर. दहीहंडी आता नाहीये ना, पण आता नाही ना, अं, दहीहंडी आता नाहीये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा सगळ्यांनी, आपल्या लाईव्हला लाईक करा. हाय ताई, हाय हाय तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जे आपल्या लाईव्हला आता नवीन आलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायचं पाहिजे बरं का. लाईक केलं पाहिजे तुम्ही सर्वांनी, म्हणजे जी आपली नवीन युट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला सगळे जॉईन होते. भरा ना तिकडं. तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे, चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि नक्कीच आपल्या लाईव्हला यायचे. नक्की तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. वाट बघते मी तुमच्या सगळ्यांची. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, thank you.
काकी गुडीला काय झालं माहिती? गुढी झोपलेली, आमच्या किचन मध्ये भांडणं चालत होतं ना, तर आम्ही हे करत होतो. गुढीने झोपका हाणली तरी काय नाही केलं. तिने परत हाणले, काय नाही. पण मग तिसऱ्यांदा मी हाणलं ना, तिने हाणलं, मग मी बी हाणलं, मग आमचे झगडे चालले गुढीला.
कोणाला कोणी आणलं?
म्हणजे छकीतले माझे झगडे चालले होते ना.
कोणी कोणाला मारलं? गुढीने मारलं तुला?
गुढीने एकदा मारलं, दोनदा काय नाही, मग तिसऱ्यांदा मारलं, मी बी मारलं.
तुला? हा,
सांगायला ती तुम्हाला सांग, तिने ती तुम्हाला सांगल ना तर तुम्ही बोलता ना, म्हणून आम्ही दोघी एकामेकाला मारलो.
लाईक केलं ताई. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
काकी हो, दोघींनी एकामेकाला मारले आम्ही.
तू कशाला मारामारी करते?
मी नाही, मी छकी छकी मला काहीतरी बोलत होती, मग तिला मारलं.
चहा झाला का ताई? हो, चहा चालू आहे आता आमचा. हाय तुम्हाला पण
काकी हो, तिला सांगा, तिला सांगितलं मला परत पुढे हरवलं.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय?
वाळू घातले कपडे.
हो ताई, मग आम्ही तेच केलं ताई. ताईने पी पिंपामध्ये पाणी भरून ठेवले आणि आई गेली शेण आणायला आणि आईने शेण टाकलं अंगणामध्ये आणि ताई पाणी भरून ठेवलं. हो का? बरं बरं, चांगलंच हो चालली मग तुमची दहीहंडी. चाय प्यायला सगळ्यांनी? चाय बनवलेला आहे. आता मी चाय पिऊन घेते. तुमचं सगळ्यांचं झालंय का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ज्यांचा नसन झाला त्यांनी चाय प्यायला या आपल्या इथं बघा चाय बनवलाय. चला लवकर सर्वांनी लाईक डन करा.
संविधानाला. अरे.
स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलमध्ये आपल्या. लवकर लवकर या सर्वांनी आणि शिशीवर बसून बघू नका, कमेंट बॉक्समध्ये या. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा. लाईव्ह कडून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी फटाफट फटाफट. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह. बाय अर्चना ताई. ओके ओके चालतंय, बाय बाय. चला बाकीचे या लवकर. हो ताई, खूप छान मज्जा येते दहीहंडी खेळायला शेणामध्ये. मला खूप छान आवडतंय दहीहंडी खेळायला. हो का? बरं बरं. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. लाईक करा सगळ्यांनी. आपल्या लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये युट्यूब फॅमिली. लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या चॅनलमध्ये लाईक कमेंट करा आणि आपल्या लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे.
चाय पाणी झाला का सगळ्यांचा? सांगा बरं पटापट पटापट. नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्या सगळ्यांचा चाय पाणी झालाय का? कसे आहेत तुम्ही सर्वजण? या लवकर लाईव्ह मध्ये, आपला लाईव्ह चालू झालाय. लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. आपल्या लाईव्हला लाईक डन करा. अडकत अडकत का चालतं? बघू कसा दिसायला.
काय?
छान दिसायला.
मग छान सांग, ड्रेस सांग कसं
होय, अडकत अडकत कसं दिसायला लागलाय?
म्हणजे.
ताई, मी स्वतः दहीहंडीच्या दिवशी कंपनीमध्ये सुट्टी घेतो, कारण माझी आई मला सांगते की बाल बाळ आपल्या आपल्याला उद्या दहीहंडी बांधायची आहे, मग आपल्याला सगळं आणायला लगेच
मग मिस्त्री नाही. मिस्त्री नाही.
नो.
दही, दूध, हार आणि कलर गुलाल.
मग तू दात कशाने घासले?
मी आता नाही घासले.
सकाळी.
सकाळी भेटली मला तू गेल्यावर थोडीशी. तू गेल्यावर मी वापस चहा बिया पेले होते आणि मग झोपले. स्वागत आहे सगळ्यांचं. आण ना मग एक. लाईक करा सगळ्यांनी, लाईक डन करा पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असाल तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यायचंय पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा सगळ्यांनी आणि या पटापट पटापट लाईक करा. लाईक करत नाही तुम्ही, लाईक डन करा सर्वांनी. पटापट पटापट लाईक डन करा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. हाय तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये माझ्या दादा. लाईक डन करा तुम्ही सगळ्यांनी. मराठीमध्ये कमेंट करा आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा आणि हिंदीमध्ये केली तरी चालेल, मराठीत केली तरी चालेल, इंग्लिशमध्ये करू नका. या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर तुम्ही सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईक केलं नाही, लाईक डन करा सगळ्यांनी फटाफट. ओमकार दादा मराठीत कमेंट करा. रामनाथ चला लवकर. गळ्यात कसली साखळी घातली आहे? अं, दिसत नाही का तुम्हाला दादा?
नाही, साखळी साखळी.
अं, साखळी नाहीये, मंगळसूत्र आहे. हे बघा, दिसलं का आता? मंगळसूत्र आहे, मंगळसूत्र. ओमकार दादा, मराठीत कमेंट करा तुम्ही. मग त्या दिवशी ताईने मला सकाळी लवकर उठवलं उठवलं नव्हतं म्हणून माझ्या अंगावर पाणी टाकलं, मग उठलो आणि आंघोळीला गेलो. हो का? मग तुमच्या इकडं खूप मजा येते दहीहंडीला. चला लवकर. हाय हाय, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये माझ्या. लाईक करा सगळ्यांनी, लवकर लवकर लाईक करा. भरपूर जण आपल्या लाईव्हला बघतात पण लाईक करत नाहीत.
लाईव्ह चालू रहते पण एक दूसरे को दूर कैसे
लाईक करा तुम्ही सगळ्यांनी, पटकन आपल्या लाईव्हला लाईक करा. म्हणजे जर तुम्ही लाईक केलं ना तर आपली जी युट्यूब फॅमिली ती सगळेजण आपल्या लाईव्हला येईल. त्यासाठी सगळ्यांनी लाईक डन करा. हाय तुम्हाला पण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन करा सगळ्यांनी फटाफट फटाफट.
मम्मी जय मिस्त्री.
त्याच्यातून तीन रुपये घे. चला लवकर लवकर. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली पटापट या सगळ्यांनी. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. शिशीवर बसून लाईव्ह बघू नका. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या पटापट.
शर्ट मस्त झोपलाय.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्ह मध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईक करा, लाईक करा. तुम्ही लाईक करत नाहीत, लाईक करा. ताई मी तुमचा भाऊ आहे ना, मग मला तुमच्या पायातले पैंजण दाखवा ना, कारण की मी ताईला नवीन पैंजण घ्यायचे आहेत. ताई चला लवकर. नाही नाही, आम्हाला नाही बनवायचे पैंजण, आम्हाला आहे तो दादा पैंजण.
अजून कोणाला घरात तुमच्या बनवायचे असेल तर विचारा आणि बनवा. आम्हाला आहेत पैंजण. चला लवकर लवकर या बाकीचे सगळेजण. स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलमध्ये आपल्या. लाईक डन करा सगळ्यांनी पटापट पटापट. कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवर कुणी बसू नका. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. सहा नंबर लाईक डन हो माय. धन्यवाद हो माय ससाने दादा, स्वागत आहे माय तुमचा लाईव्हला. चहा पाणी झाला का हो ससाने दादा? चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. लवकर लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या, लाईक करा सगळ्यांनी.
अकल होतं
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तुझ्या बहिणीचे पाय बघ आणि बनव, समजलं का? चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
त्याला पाहतो आता ढगा.
आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा पटापट.
हे मम्मी चहा आहे.
ते काय तिथं तिथं दूध आहे ना, कर ना मग.
तेवढाच प्या.
मग बाकी काय म्हणता ससाने दादा, चाय पाणी झाला का तुमचा? नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांचा चाय पाणी झालाय का? वाट बघते तुमच्या कमेंटची सगळ्यांच्या.
ते माझ्याकडे आहे.
कोणी वाईट आणि फालतू कमेंट करू नका. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. आपला लाईव्ह तुम्हाला कसा दिसतोय सांगा बरं ससाने दादा. आपल्याकडे तर लय अडकत अडकत चालायला लागलाय. चला लवकर लवकर,
नेट बंद चालू कर त्याचा.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी. या फोनला तर काय माहित काय झालंय तर.
स्लो मोशन झालाय तिथं.
कशाने तुमचं हॉटस्पॉट बंद करू का जरा?
माझ्या हॉस्पिटल नाही, मग हेच चालू.
म्हणजे चालू नाही हॉटस्पॉट हे काय
या यालाच चालू आहे हॉस्पिटल दुसऱ्या मोबाईल.
या असं झालं ना, मला पण लय राग येतोय बघा. हाय का